कुणीही जावा साज हे.
पुंडलिका वरदे हरिविठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. श्री संताच्या माता चरणावरी साष्टांग हे करी दंडवत. पांडुरंगा करू प्रथम नमन, दुसरे चरण संताच्या, त्यांच्या कृपादान कथेचा विस्तारो. बाबाजी सद्गुरु दास तुका असो.
या असणाऱ्या ग्रंथाला मुगट परिसरामधील मुगटचं असणारे महाराज त्या ठिकाणी आपलं आराध्य दैवत, प्रत्येकाच्या हृदयामध्ये घर करून बसणारे आत्माराम महाराज, आत्माच तो असणारा आत्माराम, या चरित्राचं असणार या ठिकाणी वाचन चालत असताना विषय असा आहे, महाराज मोठे झाले आणि मोठे झाल्यानंतर शाळा शिक्षण शिकू लागले. महाराज दिसायला एकदम सुंदर होते, गोरे गोमटे होते. महाराज माणसाच्या रूपानं आले होते पण माणूस नव्हते, हे ध्यानात ठेवायचं. महाराज कशा करता आले होते? महाराज कुठले होते? महाराज वैकुंठातले होते. आम्ही वैकुंठवासी आलो याच कारणाशी. लोकायला काहीतरी उपदेश करावा, लोकांना भजनाला लावावं आणि भजन म्हणजे काय असते हे शिकण्याकरता महाराज अवताराला आले. पण आपल्या व्यवहारिक लोकांच्या संगतीमुळं महाराजाला काही बंधनं पडू लागले. त्या बंधनापैकी एक बंधन आपल्याला या ठिकाणी ग्रंथकर्ते सांगायले. महाराज मोठे दिसत असताना महाराजाचं वय असणारं थोडं मोठं झाल्यावर महाराजाचं लग्न करावं.